नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती निघालेली आहे, आता पाच तारखेपासून फॉर्म सुरू होत आहे, परंतु तरी देखील पोरांना अजून पोलीस भरतीला कोणते कागदपत्र लागतात आणि कोणत्या तारखेपर्यंत लागतात हेच माहीत नाही. तर त्यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मुलापर्यंत हा पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करतोय. तर सर्वात पहिलं जे कागदपत्र आहे ते म्हणजे दहावीचं मार्क लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं मार्क लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट, डोमासाईल. डोमासाईल एकदाच काढायचं असतं, त्याला एक्सपायरी नसते. महत्वाचं ध्यानात ठेवा, डोमासाईल एकदाच काढायचं असतं, त्याला एक्सपायरी नसतं. डोमासाईल सर्वांनी काढून घ्या. त्यानंतर जातीचा दाखला, प्रत्येक कॅटेगरी वाईज आपापल्या कास्टचं सर्टिफिकेट निघतं, तो जातीचा दाखला काढून घ्या, त्याची पण एक्सपायरी नसते. त्यानंतर पुढचं जे येतंय ते म्हणजे non criminal. Non criminal S C S T category वगळता सर्व कास्टमधल्या मुलांना गरजेचं आहे. S C S T category वगळता सर्व कॅटेगरीला नॉन क्रिमिनलची गरज आहे. पुढील जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे आपल्याला ओपनवाल्याला ई डब्ल्यू एस ची गरज आहे. ई डब्ल्यू एस का ई डब्ल्यू एस सर्वांनी काढून घ्या. आणि आता मराठा आरक्षणाचं एक ई सी बी सीचे का सर्टिफिकेट येणार आहे, त्याचा आपण आल्यानंतर बघूया पुढे. त्यानंतर शाळा सोडलेला दाखला किंवा बोनाफाईड हे असणं गरजेचं आहे. दोन्ही जरी असेल तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. जर तुमच्याकडे शाळा सोडलेला दाखला नसेल तर तुम्ही शाळेत जाऊन बोनाफाईड देखील घेऊ शकता. आता पुढचे डॉक्युमेंट आहे, जे मुलं आरक्षणमध्ये आहेत, पाच टक्के आरक्षणचा कोटा जो आहे त्यामध्ये खेळाडू कोटा, प्रकल्पग्रस्त कोटा, भूकंपग्रस्त कोटा, त्यानंतर अनाथ, त्यानंतर होमगार्ड, हे जे आहेत या सर्वांनी आपले आपले जे आरक्षणाचं सर्टिफिकेट आहे ते त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. होमगार्डला तीन वर्ष झाल्यानंतर ते सर्टिफिकेट भेटतं. प्रकल्पग्रस्ताचं त्यांच्या त्यांच्या प्रकल्प जमिनी गेलेल्या असतात त्यांना तो दाखला भेटत असतो. हे त्यांच्या त्यांच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पुढील जे आहे ते खेळाडूंचं बघा. खेळाडूंनी महत्वाचं आहे का, जे खेळाडू आहेत त्यांना राज्यात पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक मिळालेला आहे त्या मुलांनाच फक्त भरतीमध्ये आरक्षण भेटतं. राज्यात पहिला, दुसरा, तिसरा असेल तरच. तुम्ही जर विद्यापीठाचं युनिव्हर्सिटी सर्टिफिकेट घेऊन आला तर चालणार नाही, ते चालत नाही. आणि खेळाडूला ते सर्टिफिकेट सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन करून आणणं गरजेचं आहे मित्रांनो. व्हेरिफिकेशन तारखेच्या आतलंच पाहिजे.
फॉर्म भराय तारखेच्या आतलं व्हेरिफिकेशन असणं गरजेचं आहे. आता हे सर्व डॉक्युमेंट मी सांगितलेले आहे ते सर्व पोलीस भरतीसाठी लागतात. तुमचं I D proof, Aadhaar card, PAN card, M S C I T हे असणं, I M S I T असेल नसेल त्याची काही गरज नाही, परंतु I D proof असणं गरजेचं आहे. आता पुढील म्हणजे ज्या मुलाला चालकचं सर्टिफिकेट, चालकचा फॉर्म भरायचा आहे त्या मुलाला चालकचं L M V N T licence असेल तरी चालतं, एन टी टी आरचं असेल देखील चालतं, टी आर असेल तरी पण चालतं. हे चालक भरतीला उतरणाऱ्या मुलांकडे हे लायसन असणं गरजेचं आहे. आता पुढचा मुद्दा आहे की सर हे सर्व डॉक्युमेंट जे काय सर्व डॉक्युमेंट आहेत हे तुम्हाला कधीचे लागतात, महत्वाचा मुद्दा. आता बऱ्याच मुलांचा फोन येतात, सर उद्या भरती सुटली, माझ्याकडे कागदच नाही. तर एकतीस तारीख, एकतीस मार्च लास्ट जी तारीख आहे त्याच्या आतमध्ये तुम्ही कधीही घेऊन आला डॉक्युमेंट तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. फॉर्म भरता तुम्ही, तुमचं वीस तारखेला डॉक्युमेंट आलं आणि एकवीसला फॉर्म भरला तरी देखील ते डॉक्युमेंट चालतंय, त्याला चेंज करायची काही गरज नाही. परंतु एकतीस मार्चच्या आतली सर्व डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. तर हे भरतीला सगळे डॉक्युमेंट लागणार आहेत, त्यामुळे व्यवस्थित संपूर्ण व्हिडिओ पहा तरच तुम्हाला भरतीला लागणारी कागदपत्रे माहिती होणार आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.